हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 17 जुलै 2024 या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. तर आषाढी एकादशी ही मोठी एकादशी मानली जाते आणि या एकादशीला महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. कारण या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो, म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात शिवसागरामध्ये आराम करतात अशी मान्यता आहे. आणि हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त हे अजिबात नसतात. तर या 4 महिन्याच्या काळात देवांची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढी एकादशी ही आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा हिला अतिशय महत्त्व आहे. जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या पर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा या 5 पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही आहे. जर तुम्ही या 5 पदार्थांचं सेवन कळत न कळत केलं तर तुम्हाला एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही आणि यासोबतच तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फळ सुद्धा प्राप्त होणार नाही. या उलटच तुमच्या मागे संकट मागे लागतील आणि तुमच्या अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे तुम्हाला आयुष्यभर या गोष्टीचा पश्चाताप होईल. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ जे आहेत तर त्याचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये. तर असे कोणते 5 पदार्थ आहेत ज्याचं आपल्याला सेवन करायचं नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण तिथी आहे. या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंची सेवा उपासना केल्यामुळे भक्तांना पापमुक्ती आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. तर या एकादशीच्या व्रतामुळे भक्तांना शांती, समृद्धी आणि सुखाची प्राप्ती होते आणि हे व्रत केल्यामुळे भक्तांच्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात.
आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि चंदन टाकून स्नान करायचं आहे. यानंतर सूर्याला तुम्हाला अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. या दिवशी पिवळ्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही आवर्जून या दिवशी परिधान करा आणि तुम्हाला त्यामुळे सुद्धा शुभफळ हे प्राप्त होईल. त्याचप्रमाणे तुळशीच्या समोर तुम्हाला सडा रांगोळी टाकू तुम्ही शकता. शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा तुम्ही तुळशी मातेला अर्पण करा. मुख्य दरवाजाच्या समोर तुम्हाला गोपद्म म्हणजे गाईची पावलं सुद्धा काढायची आहेत आणि या पावलांची तुम्हाला पूजा सुद्धा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला तुळशीला चुकून सुद्धा स्पर्श हा करायचा नाहीये, कारण माता लक्ष्मी या दिवशी आपल्या हरींसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत म्हणून तुळशीचा पान सुद्धा तोडलं जात नाही. जर आपण या दिवशी तुळशीला स्पर्श केला आणि तुळशीची पानं तोडली तर त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाला तुम्ही इजा करू नका. झाडाच्या फांद्या, फुलं, पानं विनाकारण तोडू नका आणि त्याचे सुद्धा वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोगावे लागू शकतात. तर आपल्याला या काही गोष्टी आहेत तर त्या आवर्जून पाळायच्या आहेत. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला आता कोणते 5 पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला वर्ज्य ठेवायचे आहे ते आपण आता पाहूयात. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन अजिबात करायचं नाहीये. या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला या दिवशी तांदळाचं सेवन हे अजिबात करायचं नाहीये. या दिवशी तांदूळ तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला तांदळाचं सेवन हे करायचं नाहीये. तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत जसं की पापड असेल तर याचं सुद्धा तुम्हाला या दिवशी सेवन करायचं नाहीये. या दिवशी आपण तांदळाचं सेवन केल्यामुळे नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडू लागतात आणि त्यामुळे तांदळाचं सेवन जे आहे तर ते तुम्हाला एकादशीला करायचं नाहीये. यानंतर पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे घेवडा. आता तुम्ही या दिवशी जर व्रत करणार असाल तर तुम्ही घेवड्याचं सेवन करणार नाही, पण जे व्रत करणार नाही आणि त्या दिवशी तुम्ही जरी व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला घेवड्याचं सेवन सुद्धा करायचं नाहीये. आता घेवडा म्हटलं की यामध्ये सुद्धा बरेच प्रकार येतात की वालाच्या शेंगा, गवारीच्या शेंगा आणि घेवडा यासारख्या भाज्या आहेत. तर या दिवशी तुम्हाला पूर्णपणे या वर्ज्य ठेवायच्या आहेत, म्हणजे या दिवशी तुम्ही घेवड्याचं सेवन हे करायचं नाहीये. या दिवशी घेवड्याचं सेवन केल्यामुळे संतती पीडा जी आहे म्हणजे संतान पीडा जी आहे तर ती निर्माण होते. आपल्या मुलाबाळांना याचा त्रास व्हायला सुरुवात होतो, म्हणून चुकून सुद्धा तुम्हाला ही भाजी सेवन करायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे बार्ली. आता बार्ली म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की बार्ली म्हणजे काय, तर बार्ली म्हणजे एक गव्हाचाच प्रकार आहे आणि या दिवशी बार्लीचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये. आता तुम्ही बार्ली जर या दिवशी व्रत करणार असाल तर तुम्ही बार्लीचं सेवन करणार नाही, पण जर बरेच जण व्रत हे करणार नसतील तर त्यांनी सुद्धा बार्लीचं हे सेवन पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. या दिवशी बार्लीचं सेवन केल्यामुळे आपल्याला वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कांदा आणि लसूण.
तर आपल्याला या एकादशीच्या दिवशी कांदा आणि लसूण जो आहे तर तो सुद्धा आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे, कारण एकादशी तिथीला तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही आणि या तामसिक पदार्थांमध्ये कांदा आणि लसूण यांचा समावेश होत असतो आणि म्हणूनच चुकून सुद्धा तुम्हाला या दिवशी कांदा आणि लसूण याचं सेवन करायचं नाहीये. यानंतर पुढची वस्तू म्हणजे वांगी. या दिवशी तुम्हाला वांग्याचं सुद्धा सेवन करायचं नाहीये. सोबतच दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा व्रत सोडत असतो तर त्या व्रतामध्ये सुद्धा काही पदार्थ म्हणजे वांग्याचे जे पदार्थ आहेत किंवा सांगितलेले जे तुम्हाला भाज्या आहेत तर त्या तुम्हाला चुकून सुद्धा बनवायच्या नाहीयेत. कारण जेव्हा एकादशी आपल्याकडे येत असते आणि आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा व्रत सोडत असतो तेव्हा वांग्याच्या भाजीचं सेवन हे केलं जात नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी मांस, अंडी, मटण, चिकन असे जे काही नॉनव्हेजचे पदार्थ आहेत तर त्याचा सुद्धा तुम्हाला सेवन चुकून सुद्धा करायचं नाहीये. या दिवशी नशा सुद्धा तुम्हाला करायच्या नाहीये, दारू वगैरे पिली जात नाही आणि या गोष्टी सुद्धा तुम्हाला आवर्जून या दिवशी टाळायच्या आहेत. कारण आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे ज्या हे पंचतत्व आहे तर ते एकवटलेलं असतं आणि म्हणूनच या दिवशी काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही पदार्थ जे आहेत तर ते आपण खाल्ले तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात आणि म्हणूनच आपल्याला हे जे पदार्थ जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला आवर्जून टाळायचे आहेत आणि ज्या नियमांचं पालन तुम्हाला मी करायला सांगितलेलं आहे तर ते नियम सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. आणि सोबतच तुम्ही जर या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला या व्रतासोबतच या व्रताचं संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.